श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवार निमित्ताने दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या वाहनाला अपघात झाल्याची घटना घडली. खेड तालुक्यातील कुंडेश्वर येथे दर्शनाला जात असताना नागमोडी वळणावर घाट चढताना गाडी रिटर्न आल्यानं महिला भाविकांची पिकअप जीप पलटली. विशेष म्हणजे या पिकअपनं 5 ते 6 पलटी खाल्ल्यानंतर ती 100 फूट दरीत कोसळली. या पिकअप मधून प्रवास करणाऱ्या त्यातील 38 महिला भाविकांपैकी 10 महिलांचा मृत्यू झालाय, तर इतर महिला गंभीर जखमी आहेत. त्यांपैकी आता काहींची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती असून जखमींना जवळील रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलंय. या दुर्दैवी अपघाताच्या काही मिनिटांपूर्वीच पिकअप गाडीत महिला अभंग म्हणत हसत खेळत भगिनी कुंडेश्वराच्या दर्शनासाठी निघाल्या होत्या. पंढरीच्या विठुरायाचं नामस्मरण करत भक्तिभावानं सुरू झालेला हा प्रवास क्षणात शोकांतिका ठरला. मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारतर्फे 4 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येईल. पुण्याच्या खेडमधील कुंडेश्वर अपघातात 10 महिलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या चालकाला अटक करण्यात आली आहे. ऋषिकेश करंडे असं त्याचं नाव आहे. ऋषिकेशवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पंढरी नामाचा बाजार, इथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार.